नमस्कार. भग्न स्वप्नांना कवटाळून बसण्यासाठी मनुष्य जन्माला आलेला नाही. मानवाचं मन भूतकाळाच्या साखळदंडाने करकचून बांधून ठेवताही येत नाही. त्याला भविष्याच्या गरुडपंखाचं वरदानही लाभलेलं आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते सत्यात उतरवणं म्हणून धडपडणं आणि त्या धडपडीतला आनंद शोधणं यामागं खऱ्या अर्थानं मानवी मनाचा धर्म आहे. पण गेल्या स्वातंत्र्योत्तर काळापासून पाठीमागं आपल्या जे ही ह्या कुटुंबांची जी घरं दिसत आहेत त्या कुटुंबाचं जीवन खऱ्या अर्थानं नैराश्यामध्ये जीवन जगत आहेत आणि हे जगत असताना त्यांचं जे गेल्या अनेक वर्षापासूनचं जे दुःख आहे ते शासनाला वारंवार अनेक वृत्तपत्रांच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून शासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी अनेक प्रतिनिधींनी या ठिकाणी या कुटुंबांची व्यथा स- शासनासमोर मांडलेली आहे आणि समाजासमोर देखील मांडलेली आहे. अनेक होतकरू लोकांनी या कुटुंबाला फुल ना फुलाची पाकळी मदत देखील केलेली आहे. तुझं नाव काय?
ज्योती.
मग तुम्ही राहताय कुठं?
इथं.
मग पाणी वगैरे गळते का आत?
वय.
पावसात ना?
वय.
तू शाळेला कितवीला आहेस?
दुसरीला.
दुसरीला आहेस का?
वय.
भग्न स्वप्नांमध्ये गुरफटलेला वानरमारी समाज. आज आपण अशा कुटुंबाला भेट देणार आहे की ज्यांचं जीवन आजही नैराश्यामध्ये गुरफटलेलं आहे. पन्हाळा तालुक्यातील पोंबरे येथील तामटीच्या जंगलात गेल्या स्वातंत्र्योत्तर काळापासून भग्न स्वप्नांमध्ये वानरमारी समाज अक्षरशः गुरफटलेला आहे. या कुटुंबांना राहण्यासाठी घर ना कोणत्याही सुखसोयी नसल्याने या कुटुंबांची अक्षरशः वाताहत झाली आहे. या कुटुंबातील लोकांची घरे पाहताना अक्षरशः डोळ्यांमध्ये आसवे उभी राहतात. ना कोणाचा आधार ना कोणाचा भरोसा. आपल्या चार ते पाच वर्षाच्या लेकरांना वाऱ्यावरती सोडून ही कुटुंबे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मुलाबाळांना सोडून गेल्याचे चित्र आज आम्ही LIVE स्वराज्य NEWS या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. कौलारू खापरीचं घर, भिंतीवरती अडकवलेली ढोलकी आणि चुलीमधून निघणारा लाकडाचा धूर, सभोवताली झाडाझुडपांनी वेढलेलं जंगल, उघड्यावरती फिरणारी, ना कपडा ना पायात चप्पल अशा अनवाणी अवस्थेत फिरणाऱ्या या कुटुंबांच्या छोट्या मुलामुलींकडे पाहताना मन अगदी खिन्न होतं. मुलांचे शिक्षणाची गैरसोय, मुलांचे पालनपोषण करण्यासाठी शासनाकडून कोणताच पाठिंबा मिळत नसल्याने ही कुटुंबे अक्षरशः आपल्या जीवनाला कंटाळले आहेत. शासनाने तात्काळ या कुटुंबांकडे लक्ष देऊन या कुटुंबांच्या घराचे स्वप्न साकार करावे व पोटाची खळगी भरण्यासाठी शासन नियमानुसार सदर कुटुंबांना जमीन उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या कुटुंबाकडून होत आहे. LIVE स्वराज्य NEWSसाठी पोंबरेहून रवींद्र पाटील.